आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Ulhasnagar शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांचा गोंधळ. रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या रुग्णाला भेटू न दिल्याने गोंधळ घातलाय. रुग्णालयातील सिक्युरिटी बोर्डच्या सुरक्षा रक्षकांनाही केली धक्काबुक्की. गोंधळ घालणाऱ्या रुग्णाच्या नातेवाईकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
पत्रकार आहे, पत्रकार आहे, पत्रकार.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.